मित्रांनो, कसं काय मग? नव्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज चाललेलो आहे सोनगावला. सोनगावला मी चाललो आहे ट्रेनिंग देण्यासाठी मित्रांनो. तर तिथं आपली एक खादीची मशीन आहे, तिथला मी ट्रेनर आहे. तर मी आता ती ट्रेनिंग देण्यासाठी चाललेलो आहे मित्रांनो. चला तर मग आपण जाऊया. मित्रांनो, 2 किलोमीटर आहे, तर चालत जावं लागतं. काय माझ्याकडे गाडी नाही आहे, त्याच्यामुळं मी चालत चाललो आहे. हो, आत्ता आलेला आहे पाऊस. मी तर काय आणलंच नाही आहे.
मोबाईल भिजवतोस का काय?
ह्या म्हणतात मोबाईल भिजातच काय, पण माझा मोबाईल वॉटरप्रूफ आहे अहो.
होय.
हां मित्रांनो, लय पाऊस आलाय, आता थांबायला लागणार आहे मला.
का व्हिडिओ व्हिडिओ काढतोस का?
आम्ही झाडाखाली थांबलेलो आहे, पाऊस लय आलेला आहे, त्यामुळे म्हणलं वाईट थांबावं, कारण की मी छत्री बी नाही आणली, रेनकोट बी नाही आणला. म्हणलं आता बसावं, लय पाऊस आलाय. हे बघा, हे पण बसलेले आहेत. फायनली मित्रांनो, पाऊस थांबलेला आहे. आता आम्ही निघालेलो आहे बघा. बरं झालं पाऊस थांबला, कारण की मी भिजलो असतो, माझ्याकडे कायच नव्हतं.
हॅलो.
मित्रांनो, सोनगावात आलो, तिथून बायकांना वगैरे शिकवलं मी. आत्ता चाललो आहे जरा मशीन रिपेअरिंगचं मी करतोय. आत्ता करतो मी मशीन रिपेअरिंग. तर बघू शकता बघा, हे बघा, हे जरा गंज लागला आहे त्याला, त्याच्यामुळे ते व्यवस्थित करतो मी. आत्ता सोनगावातलं झालं काम कंप्लीट. मी आत्ता चाललो आहे घरी. तर आत्ता एवढ्यात काम पूर्ण झालं, तर आता मी निघालो आहे घरी. चालते तर चला मग, भूक तर लय लागली आहे. म्हणलं आता अजून मला 2 किलोमीटर चालून जायचं आहे मित्रांनो. 2 किलोमीटर चालायचं आहे, मग तिथं माझं गाव आहे. 2.
मित्रांनो, वाय थोडंसं राहिलं आहे आमचं गाव, तर मी थोड्याच वेळात पोचत आहे. तर आत्ता घरी जाऊन मी जेवणार आहे. भूक तर लय लागली मित्रांनो, लय म्हणजे लय. सकाळी गेलो मित्रांनो 11 वाजता आणि आत्ताशी रिटर्न आलो आहे मी. त्यामुळं काय सकाळी काय जेवलं नव्हतं मी. आत्ता घरी जाणार, जेवणार मस्त आहे की. बघू शकता, अर्ध्या वाटत आहे अजून. तर मित्रांनो, आत्ता मी आलो सोनगावातून. तर लगेच बसलो जेवाय, भूक तर लय लागली. म्हणलं चला बसूया जेवाय. बसलो जेवाय, जेवण केलं, जेवलं मित्रांनो पोट भरून. म्हणलं आता वाईज बसावं निवांत. वाईज बसतो आता मित्रांनो, लय कटाळा आलाय. खाली गेलो, चालत गेलो, त्याच्यामुळे तर लय पाय दुखायला लागले. आता बसतो आहे निवांत. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. आत्ताच्या पुरते एवढंच. तुम्हाला जय श्रीराम मित्रांनो. तर मित्रांनो, आत्ताच झालं माझं जेवण. म्हटलं आता बाई बसावं निवांत. लय कटाळायला, सोनगावला गेलो ना, त्याच्यामुळं पाय दुखायला लागलेलं आहे माझं. त्या म्हटलं आता बसतो निवांत. तर आत्ताच्या पुरते एवढंच मित्रांनो. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. जय श्रीराम.